पुष्कळ आहे. आणि म्हणून आयशा संताशी शरण जावे, त्यांना शरण जावं, तनु मन जीवा आणि सेवा करावी. सेवेनच मिळतं तसं मिळत नाही. खरं वास्तविक भगवंताने अर्जुन, भगवान कोण आहे? श्री चक्रधर स्वामीचा मान उपांताचे लोक प्रथम दर्शिनी वसुदेव सुतम देवम कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. भगवान श्रीकृष्ण सर्वज्ञ आहे. सहा शास्त्र, दहा उपनिषद, अठरा पुराण, सगळ्याच सगळ्याच चार वेद, या सर्वांचं भंडार जर कोणता असेल तर तो भगवान आहे. षडगुण ऐश्वर संपन्न, संपूर्ण ज्ञान, संपूर्ण वैराग्य, संपूर्ण ऐश्वर, संपूर्ण औदार्य असं ज्यामध्ये आहे तो भगवान. तो भगवान श्रीकृष्ण जगद्गुरु असताना सुद्धा अर्जुनाला काय सांगतात की अशा सिद्ध महापुरुषाकडे जा. कसे? ज्यांची ब्रह्ममय दृष्टी आहे, वेदमय वाणी आहे आणि देवमय तनु आहे. तनु म्हणजे शरीर. सद्गुरू जनार्दन स्वामींनी त्या हो सोळा वर्ष तपश्चर्या करून या शरीराला एवढं पवित्र केलं, एवढं पवित्र केलं, तुम्हाला सांगतो, त्यांनी नुसता स्पर्श केला तरी स्पंदन जाणवायचे. कोणी नुसता डोलीला हात लावला तरी लोक माझा माझा बाबाजींच्या डोलीला हात लागला, एवढे स्पंदन असतात त्याच्यामध्ये. आता आता तुम्ही कॉम्प्युटर युगामध्ये आहे, किती स्पंदन आहे. तुम्ही इथून रिमोट दाबता तर तिकडं मोटर चालू होती. दोन महिला असलं तरी कोरोनाच्या काळाला मोटर असलं तरी इथून रिमोट दाबलं, कसं काय जात, पण काय जातं? तुम्ही जाता, तुम्ही जात का जातं? एवढंच सोडा, इथून रिमोटवर चंद्रावर असलं यान आणि इकडं तिकडं फिरतं, तिथं उतरतं. किती मोठी ऊर्जा आहे हीच ऊर्जा यांच्यामध्ये अध्यात्माचा आणि भगवंताची भक्तीनं प्राप्त झालेली आहे. म्हणजे यशमय देवमय तनु, तनु म्हणजे शरीर, त्यांचं शरीर देवमय आहे. मग जनार्दन देवा करतो मी सेवा.
काही मागणे मागू, काही मागणे मागू देवा, काय मागणे मागू. चरणाची सेवा नित्य घडो द्या, हेच माझे मागणे हो. चरणाची सेवा सदा घडो द्या, हेच माझे मागणे हो. जनार्दन देवा करतो मी सेवा, काय मागणे मागू, काही मागणे मागू देवा, काय माग.